बांगरवाडी विकास ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित बेल्हे बांगरवाडी यांच्या वतीनं स्वर्गीय धोंडीभाऊ शेठ पिंगट दादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. संचालक मंडळ Vasantrao Dawla Kadam chairman, Nathaseth Baburao Sawant vice chairman, Balshiram Namdev Bangar secretary, Nakaji Yashwant Bangar, Namdev Malhari Bangar, Namdev Kundlik Bichare, Kondibhau Bhanu Bangar, Bansi Rambhau Bangar, Suhas Sudhakar Nangare, Pandurang Mhasu Shirtar, Ramesh Balwant Kasbe, सौ मनिका भाऊ घोलप, सौ मीराबाई यशवंत भालेराव व संस्थेचे आधारस्तंभ शिवसेना उपतालुका प्रमुख मोहन शेठ बाळशीराम बांगर यांच्या वतीनं आदरणीय धोंडीभाऊ दादा पिंगट यांना अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली.
तर नमस्कार. काही दिवसापूर्वी बेल्हा पंचक्रोशीतील एक हरवणारे व्यक्तिमत्व, हरवणारी म्हणण्यापेक्षा एक बाणेदार स्वभावाचं, एक कणखर आणि काटक व्यक्तिमत्व, पहाडी आणि बुलंद व्यक्तिमत्व असं ज्यांच्याकडं आपण पाहायचं ते आदरणीय कैलासवासी धोंडीभाऊ शेठ सदनाना पिंगट उर्फ ज्या व्यक्तीला आम्ही सर्वजण दादा या नावाने संबोधायचं. गुळंचवाडीला अंत्यविधीला जात असताना गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी अपघात झाला आणि अपघातामध्ये दादांना जबर मार लागला आणि त्यांचे दोन दिवसांनी प्राणज्योत मालवली. अतिशय हृदयद्रावक आणि दुर्दैवी घटना म्हणावं लागेल. ह्या बेल्हा पंचक्रोशीच्याच नव्हे तर पुणे जिल्ह्याच्या अनेक विभागामधून, नगर जिल्ह्याच्या अनेक विभागामधून असंख्य जनसमुदाय त्या अंत्ययात्रेच्या निमित्ताने ह्या बेल्हे गावाला पाहायला मिळाला. कन्ना भूतो न भविष्यती. या गावचं पहिलं जे वैभव होतं ते आदरणीय राजाभाऊ गुंजाळ यांच्या वेळेला आम्ही असा समाज पाहिला आणि त्यानंतर आदरणीय धोंडीभाऊ शेठ यांच्या अंत्यविधीसाठी जो समाज पाहिला तो अवर्णनीयच आहे. आम्ही असा विचार केला, एवढा मोठा समाज का? तर व्यक्ती गेल्याच्या नंतर त्या व्यक्तीची खरी ओळख समाजाच्या विविध घटन घटकांना कळत असते. आदरणीय धोंडीभाऊ शेठ पिंगट हे म्हणजे गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष त्यांनी स्वतःला या गावचं तात्कालीन नेतृत्व कैलासवासी हरिभाऊ शेठ यांना गुरुस्थानी म्हणून जुन्नर तालुक्याच्या राजकारणामध्ये कैलासवासी माजी आमदार वल्लभशेठ बेनके आणि सहकार महर्षी शिवाजीराव काळे यांच्या एक महत्त्वाचा कार्यकर्ता म्हणून काम केलं. जुन्नर तालुक्याच्या अनेक पदांवरती त्यांनी पदं भूषवली. त्यानंतर राजकीय, सामाजिक, सहकार आणि धार्मिक या सर्व क्षेत्रांमध्ये धोंडीभाऊ शेठचा सिंहाचा वाटा असायचा, मोलाचा सहभाग असायचा. आणि राजकीय क्षेत्रामध्ये वावरत असताना धोंडीभाऊ शेठ हे फक्त राजकारणापुरते असायचे, परंतु तेवढा एक कालावधी गेला का धोंडीभाऊ शेठ आम्ही पाहिलेलं धोंडीभाऊ शेठ म्हणजे सामाजिक आणि धार्मिक या क्षेत्रात जर पाहिलं तर सर तुम्हाला सांगतो त्या व्यक्तीसारखा व्यक्ती नाही. सामाजिक क्षेत्रामध्ये श्रीमंतापासून तर सामान्य, सामान्यापासून तर गरीब आणि गरिबापासून तर अतिगरीब या सर्व घटकांमध्ये धोंडीबा शेठ हे प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आदराने आणि अतिशय स्वतःचा वेळ द्यायचे. आणि ज्या कार्यामध्ये धोंडीबा शेठ जातील, गरिबाचा कार्यक्रम असू द्या कुठलाही, प्रत्येक कार्यक्रमाला धोंडीबा शेठ हे हजर असायचे. आणि तिथं गेल्याच्या नंतर ते कार्यच आपलं आहे ही भूमिका त्यांच्या मनामध्ये असायची आणि ते कार्य काढून नेण्याची त्यांच्याकडे कसब होती. आणि ही कसब यापुढे आम्हाला वाटत नाही कोणामध्ये अशी निर्माण होईल. आणि पंचक्रोशीमध्ये आदरणीय धोंडीबा शेठला सर्व राजकीय पक्षातले जरी कार्यकर्ते असले, नेते मंडळी असले तरी त्यांनी कधी दुजाभाव केला नाही. भाऊ गेल्या, आदरणीय राजाभाऊ गेल्याच्या नंतर धोंडीभाऊ शेठला एक मानाचं स्थानच दिलं, प्रत्येक राजकीय क्षेत्रातल्या व्यक्तीनं दिलं. आणि एवढं मानाचं स्थान मी तर आजपर्यंत पाहिलं नाही का एका व्यक्तीला या ठिकाणी मिळालेलं. धार्मिक कार्यामध्ये तर तुम्हाला सांगतो, आमच्या बांगरवाडी गावामध्ये अखंड रानदेवीचा अखंड हरिनाम सप्ताह जो आहे तो सुरू करण्यापासूनचं मला वाटतं एकोणीसशे चौऱ्याऐंशी शहाऐंशीच्या दरम्यानची ती गोष्ट असेल, तेव्हापासून धोंडीभाऊ शेठ हे हिरिरीनं भाग घ्यायचे आणि शेवटच्या क्षणापर्यंत ते प्रत्येक त्या का सप्ताहामध्ये कीर्तनकार असू द्या किंवा काही जी काही व्यवस्था असेल त्या व्यवस्थामध्ये ते सहभागी घ्यायचे. आणि धोंडीभाऊ शेठचं दातृत्व खूप मोठं होतं. प्रत्येक धार्मिक कार्यामध्ये ते स्वतःचं क्षमतेनुसार हे दातृत्व त्यांचं असायचंच. त्याचबरोबर चैतन्य महाराजांचा जो दिंडी पायी सोहळा आहे त्याच्यामध्ये सुद्धा धोंडीभाऊ शेठचं कार्य फार मोठं आहे. आमच्याकडून अनेक वेळा अनेकांना स्वतःचा हक्काने सांगायचे, तिकडं पंढरपूरला चैतन्य महाराजांचं आश्रमाचं काम चालू आहे, धर्मशाळेचं काम चालू आहे, तुम्हाला देणग्या द्यावेच लागतील. आणि त्यांचा शब्द कोणी पाडत नसायचं. तर काही लाखो रुपयाचे देणग्या धोंडीभाऊ शेठ पिंगट यांच्या माध्यमातून ह्या पंचक्रोशीतून त्या ठिकाणी दिल्या गेल्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सर, मी जवळून पाहिलं, कुठल्याही सामान्य गरीब लोकांचा कार्यक्रम असू द्या, लग्न असू द्या, काही कार्यक्रम असू द्या, त्या पूजा असू द्या, त्या कुटुंबातल्या व्यक्तीला साडी आणि ड्रे त्या घरात ड्रेस हे धोंडीभाऊ शेठ घेऊन जाणार म्हणजे जाणारच. आणि त्यांना जर वेळ भेटला नाही तर त्या कुटुंबातला त्यांच्या सदस्यांपैकी कोणीतरी त्या ठिकाणी उपस्थिती लावणार. ही फार मोठी कार्य आहे. मी असंच एकदा दादांना बोललो, म्हटलं का हो दादा, तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये, सहकार क्षेत्रामध्ये तुम्ही आज संचालक पदावरती आहात, मार्केट कमिटीच्या उपसभापती पद भूषवलंय आणि एवढं सगळं तुम्ही समाजात फिरत असता, सारखं एवढा वेळ देत असता, ही काही देण्याची काही गरज नाही, तुम्ही ठराविक कार्यक्रम अटेंड केले पाहिजेत. तर त्यांनी मला एकाच वाक्य सांगितलं, म्हटले प्रमोद, पैशा पाठीमागं पैसा मिळवण्याचं प्रत्येकाचं उद्दिष्ट आहे, कोणाचं उद्योगपती होण्याचं उद्दिष्ट आहे. तसं माझ्या जीवनामध्ये माझ्या वडिलांनी दिलेल्या शिकवणीनुसार मला फक्त माणसं जोडायच्यात आणि माणसामध्ये सदैव राहायचे, हीच त्यांची शेवटची अपेक्षा होती आणि ती सुद्धा पूर्ण झाली. तो जो त्या दिवशीचा अपार जनसमुदाय आपण पाहिला तर त्या निमित्ताने हजारोंच्या संख्येनं बेले गावामध्ये आलेले तो समाज आणि सर्व क्षेत्रातली मान्यवर मंडळी, तर त्या रूपाने धोंडीभाऊ शेठ हे प्रत्येकाच्या हृदयातच आपल्याला दिसले. असा हरवणारी, असा लोकांना मदत करणारा माणूस परत दिसणे नाही या वेळेला पंचक्रोशीला सर. संस्थेच्या सर, आमच्या बांगरवाडी विकास पतसंस्थेच्या सर्व संचालक मंडळ, chairman Vasantrao Kadam, vice chairman Nathasheth Sawant, त्याचबरोबर ऑनररी सेक्रेटरी बाळश्रीरामदादा बांगर, त्याचबरोबर गुप्त विठोबा देवस्थानचे अध्यक्ष नकाजी शेठ बांगर, सखाराम शेठ बांगर व आमच्या नामदेव पायरी मित्रपरिवार जो सुशिक्षित आणि सुसंस्कृत असा एक ग्रुप आहे, त्या सर्वांच्या वतीनं रानदेवी सप्ताह कमिटीच्या वतीनं आदरणीय धोंडीभाऊ शेठ पिंगट यांना मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या रूपानं त्यांच्या ज्या आठवणी आहेत त्या सदैव आमच्या हृदयामध्ये, प्रत्येकाच्या मनामध्ये, आम्ही असेपर्यंत आमच्या हृदयामध्ये त्यांच्या त्या आठवणींच्या रूपाने त्यांचा आदराचं स्थान नक्कीच राहील ही अशी भावना व्यक्त करतो.